तुमच्या देखील किचनमध्ये झुरळ तुम्हाला त्रास देत आहेत, वाळवी तुमच्या घरातील फर्निचर खराब करते, ढेकूण तुम्हाला रात्रीचे झोपून देत नाहीयेत. Don't worry, तुमच्या घराभोवताली हेल्थी एन्व्हायरमेंट ठेवण्यासाठी A one star pest control expert तुमची मदत करेल. आजच इन्स्पेक्शन किंवा सजेशनसाठी आम्हाला कॉल करा. A one star pest control services.
नमस्कार, मी श्रावणी दळवी. माझे कोकणच्या बातमीपत्रात आपले मनपूर्वक स्वागत. पाहुयात महत्त्वाच्या हेडलाईन्स. खेडमधील श्रीदेवी काळकाई मंदिरात भक्तांची गर्दी. काळकाई मंदिरात विविध कार्यक्रमांचे आयोजन. जंजिरा जलदुर्ग पर्यटकांसाठी झाला खुला. तीन महिने बंद असलेला किल्ला पर्यटकांसाठी खुला. किल्लेप्रेमींमध्ये आनंदाचे वातावरण. अट्टल दरोडेखोरांच्या मुसक्या आवळल्या. नवी मुंबई पोलिसांची धाडसी कारवाई. दरोडा टाकणाऱ्या मोठ्या टोळीचा पर्दाफाश. गुहागर मतदारसंघात बॅनर वॉर. बॅनरबाजीमुळे दसऱ्यात राजकीय शिमगा. sharad pawar गट राज्यव्यापी आंदोलनात घोषणा. कळंबोली येथे करण्यात आले आंदोलन. आता पाहूया सविस्तर वृत्त. संपूर्ण कोकणातील आराध्य दैवत असलेल्या रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमधील भरणे येथील श्रीदेवी काळकाई मंदिरात नवरात्र उत्सवाची धूम सुरू आहे. नवसाला पावणारी आणि हाकेला धावणाऱ्या काळकाई देवी मंदिरात भक्तांची मोठी गर्दी पाहायला मिळतेय. देवीचा नवस आणि ओटी भरण्यासाठी महिलांची मोठीच्या मोठी रांग पाहायला मिळत आहे. अगदी पहाटेपासून ते मध्यरात्रीपर्यंत काळकाई देवी मंदिरात भक्तांची दर्शनासाठी आणि खणानारळाने ओटी भरण्यासाठी गर्दी पाहायला मिळत आहे. देवीच्या मंदिरात भजन, भारूड तसेच कीर्तन अशा विविध कार्यक्रमांचे आयोजन दररोज सुरू आहेत. देवी काळकाई मंदिर नवरात्र उत्सवानिमित्त भरणे गाव भक्तांमुळे गजबजून गेले आहे. किल्ले प्रतापगडावर उत्साहात शारदीय नवरात्र उत्सव सुरू झाला असून किल्ले प्रतापगडावर भवानी मातेच्या दर्शनासाठी महाराष्ट्रातून भाविक उपस्थित राहत आहेत. प्रतापगडावरील मंदिरात दोन घट बसवले जातात. हे या घटस्थापनेचे मुख्य वैशिष्ट्य असून एक छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने तर दुसरा छत्रपती राजाराम महाराजांच्या नावाने असतो. अनेक वर्षांपासूनची ही परंपरा आजही सुरू आहे. नवरात्र उत्सव काळात भवानी माता मंदिरामध्ये विविध कार्यक्रम साजरे होतात. तर आठ ऑक्टोबर रोजी मशाल महोत्सव उत्साहात साजरा होणार असून लाखो भाविक उपस्थित राहणार आहेत.
भाविकांची गर्दी तर आपण पाहताय खूप आहे. उद्या परत रात्री गोंधळ आहे, महागोंधळ आणि महाप्रसादाचं आयोजन असतं रात्री. परवाच्या दिवशी जी आहे सकाळी असते ती भवानी मंदिर ते महाराजांचा पुतळा अशी प पालखी सोहळा असतो. परत सप्तमी अष्टमीला जे आहे ते पाठ वाचन असतं आणि नवमीला आपला होम असतो, इकडे सतचंडीचा होम असतो. आणि दसऱ्या दिवशी इथून सीमोल्लंघनाला पालखी पालखीच्या माळावर जाते खाली संध्याकाळी साधारण सहा वाजता. ह्याच्यामध्ये मुख्य आकर्षण जे असतं ते मशाल महोत्सवाचं असतं. येणारे भाविक जे आहेत ते आम्हाला मोठ्या संख्येने इथं मदत करत असतात. ह्या सगळ्यांच्या मदतीनं हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडतो. तर आपण पण सर सर्वांनी ह्या मशाल महोत्सवाला आपल्याला जर शिवकाळात जायचं असेल तर ह्या मशाल महोत्सवाला किल्ले प्रतापगडला यायलाच हवं.
भवानी नवरात्र उत्सव चालू झाला. श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले, राजमाता कल्पनाराजे भोसले महाराज संस्थान सातारा यांच्या आशीर्वादाने प्रतापगडवरती होणारे सगळे कार्यक्रम होत असतात. घटस्थापनेला महाराष्ट्रात एकमेव असं मंदिर आहे की ते दोन घट बसवले जातात. बाकी कुठल्याही मंदिरात दोन घट नाहीत. पहिला घट असतो छत्रपती शिवरायांचा आणि दुसरा घट असतो छत्रपती राजाराम महाराजांचा. मग नवरात्र चालू होतो, नऊ दहा दिवस कार्यक्रम असतात, मोठा कार्यक्रम मशाल उत्सव असतो. ते नंतर पालखी मिरवणूक असते आणि दसऱ्या दिवशी नवमीच्या दिवशी श्रीमंत छत्रपती उदयनराजांकडून होमाचे होम पूजन असतं आणि त्यांच्याकडून आहुती दिली जाते. जय भवानी, जय शिवराय.
संपूर्ण महाराष्ट्रात नवरात्र उत्सवाची धूम सुरू आहे. मुंबई येथील एल्फिस्टन हिंदवीर सेवा संघ यांच्या वतीने नवरात्र उत्सवानिमित्त खास मंगळागौरचे आयोजन करण्यात आले होते. कोकणातील मुंबईत राहणाऱ्या अनेक कुटुंबियांनी या मंगळागौर कार्यक्रमात सहभाग घेतला होता. यावेळी विविध पारंपरिक नृत्य तसेच विविध खेळाचे आयोजन करण्यात आले होते. रायगड जिल्ह्यातल्या मानगाव येथे नवरात्र उत्सवाची धूम सुरू असून मानगाव येथील स्वस्तिक कॉम्प्लेक्समध्ये जोश, उत्साह आणि भक्तिमय वातावरणात गरबा चांगलाच रंगलाय. पारंपरिक गाण्यांवर महिला आणि मुली थिरकताना पाहायला मिळत आहेत. पावसाळ्यात बंद असलेला मुरुडचा प्रसिद्ध जंजिरा जलदुर्ग कालपासून पर्यटकांना पाहण्यासाठी खुला करण्यात आल्याची माहिती मुरुड अलिबाग पुरातत्व विभागाचे अधिकारी बजरंग येलीकर यांनी दिली आहे. पावसाळ्यात जूनपासून तीन महिने जंजिरा किल्ला पर्यटकांना पाहण्यासाठी बंद ठेवण्यात येतो, परंतु यंदा वादळी हवामान, मजुरांची कमतरता अशा अनेक अडचणी आल्याने जलदुर्गाची आतील स्वच्छता सप्टेंबर महिन्यात उशिरापर्यंत सुरू असल्याने जंजिरा खुला करण्याबाबत विलंब होत होता. त्यामुळे पर्यटकांनी मुरुडकडे पाठ फिरवली होती. त्यामुळे पर्यटन व्यवसाय ठप्प झाला होता. जंजिरा सुरू करावा अशी सातत्याने मागणी होत होती. जंजिऱ्याचे एकूण क्षेत्र बावीस एकर असून एवढ्या मोठ्या क्षेत्राची स्वच्छता कमी वेळात होणे अवघड असते. किल्ल्यात पर्यटकांचा अधिक वावर असणारे महत्त्वाचे मार्ग महत्त्वाच्या ठिकाणी स्वच्छता पूर्ण झाल्याने अखेर जंजिरा पर्यटकांना पाहण्यासाठी खुला करण्यात येत असल्याचे बजरंग येलीकर यांनी सांगितले. नवी मुंबईसह दिल्लीमध्ये दरोडे टाकून लाखोंचा मुद्देमाल लंपास करणारी आंतरराष्ट्रीय टोळी नवी मुंबई पोलिसांनी जेलबंद केली आहे. यात चार अट्टल दरोडेखोरांना अटक केली असून त्यांच्याकडून जवळपास सात लाख सत्तर हजारांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे.
यात मंगळसूत्र, चैन आणि इतर सोन्याच्या दागिन्यांचा समावेश आहे. अनुज छारी याच्यावर दोन गुन्हे वेगवेगळ्या पोलीस ठाण्यात दाखल असल्याचे निष्पन्न झाले आहे. सर्व आरोपींना अटक करून त्यांना पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे.
आपल्याकडे बावीस तारखेपासून तेवीस तारखेपासून तर सव्वीस तारखेपर्यंत नवी मुंबईच्या हद्दीमध्ये चेन स्नॅचिंगचे विविध गुन्हे, बॅग लिफ्टिंगचे गुन्हे आणि मोटरसायकलचे गुन्हे दाखल होते. याचा तपास जेव्हा आमच्या सेंट्रल युनिटची टीम क्राईम ब्रँचची करत होती, त्यामध्ये त्यांनी तीन लोकांना उलवेतील एका गेस्ट हाऊसमधनं ताब्यात घेतलं. हे तिघही जण हे यू पीचे राहणारे आहेत. दिल्लीमध्ये यांनी सहा सप्टेंबरला एक रॉबरी केली गन पॉईंटवरती. त्यानंतर ते आपल्या नवी मुंबईत पळून आले. इथे ते कोपरखैरण्याला त्याच्या एका मित्राकडे थांबले. बावीस तारखेला त्यांनी एक बाईक चोरली वाशी परिसरातनं. त्यानंतर त्यांनी चेन स्नॅचिंग आणि बॅग लिफ्टिंगचे गुन्हे कामोठे आणि कळंबोली परिसरात केले. सव्वीस तारखेला आणखी एक बाईक चोरली ती वाशी सानपाडा परिसरातनं आणि त्या सव्वीस तारखेलाच त्यांनी सी बी डी, नेरूळ आणि कामोठे आणि खारघर ह्या परिसरात त्यांनी चेन स्नॅचिंग केली. याचा तपास करत असताना आपल्याला असं कळलं की हे जे आरोपी आहेत हे दिल्लीचे रेकॉर्डवरचे आरोपी आहे. यातला मुख्य सागर आरोपी, याच्यावरती दिल्लीला साधारणतः एकोणचाळीस गुन्हे दाखल आहेत रॉबरीचे आणि तीनशे सात सारख्या गंभीर गुन्ह्यांचे, प्लस दिल्ली कोर्टाकडनं चार प्रोक्लेमेशनच्या ऑर्डरसुद्धा त्याच्याविरुद्ध झालेल्या आहे. या गुन्ह्यामध्ये आपण सहा चेन स्नॅचिंगचे गुन्हे, एक बॅग लिफ्टिंगचा गुन्हा आणि दोन मोटरसायकल चोरीचे गुन्हे असे टोटल नऊ गुन्हे उघडकीस आणून सात लाख सत्तर हजाराची मालमत्ता जी आहे ती रिकव्हर केलेली आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गट यांच्या माध्यमातून आंदोलन करण्यात आले. यावेळी खोके सरकार हटाव अशा घोषणा देण्यात आल्यात. महाराष्ट्रातील नोकऱ्या गुजरातला जात असल्याने महाराष्ट्रातील युवा वर्ग बेरोजगारीच्या विळख्यात सापडलाय. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटाचे पदाधिकारी आक्रमक झालेत. त्यांनी सरकारविरुद्ध घोषणाबाजी केली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटाने नुकतंच महाराष्ट्रभर राज्यव्यापी आंदोलन सुरू केलंय. या आंदोलनात खोके सरकार हटाव अशा घोषणांची आक्रमकपणे सरकारविरुद्ध आवाज उठवण्यात आलाय. महाराष्ट्रातील नोकऱ्या गुजरातला गेल्याने राज्यातील युवा बेरोजगारीच्या संकटात सापडल्याचा आरोप यावेळी करण्यात आलाय. sharad pawar गटाने या आंदोलनादरम्यान तरुणांसाठी अधिक नोकरीच्या संधी निर्माण करण्याची मागणी केली आहे. तसेच कंत्राटी भरती बंद करण्याचा आग्रह देखील धरलाय.
महाराष्ट्र राज्य राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरदचंद्र पवार अ, राज्यव्यापी आंदोलन आम्ही करण्यात येत आहे. महाराष्ट्रातील जे रोजगार आहे ते गुजरातला नेण्यात येत आहे. वेदांत फॉक्सकॉन, टाटा एअरबस सारखे मोठे उद्योग हे गुजरातला पळवण्यात येत आहे. जवळजवळ चार लाख कोटीचे उद्योग हे गुजरातला नेण्यात आले आहेत. त्यामुळे महाराष्ट्रात बेरोजगारी वाढत चालली आहे आणि त्याचप्रमाणे गुन्हेगारी वाढत चालली आहे. बेरोजगारीमुळे गुन्हेगारी वाढतच चालली आहे. महाराष्ट्रात जवळजवळ सरकारी अडीच लाख नोकऱ्या हे सरकारी जागा रिक्त आहेत. अजून या सरकारचा, खोके सरकारचा याबद्दल काही निर्णय करण्यात घेण्यात येत नाही. यामुळे आम्ही या युवक काँग्रेसच्या वतीने आम्ही हे आंदोलन करण्यात घेत आहोत.
आज खऱ्या अर्थानं राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या युवक काँग्रेसतर्फे आज आंदोलनं चालू आहेत, जागोजागी आंदोलनं चालू आहेत. हे सगळे उद्योग गुजरातला पळवले, महाराष्ट्रातले जे जे उद्योग आहेत ते गुजरातला पळवण्यात चालले. रोजगारांचा प्रश्न वाढत चाललेला आहे. सगळा उद्योग नेऊन रो यांचा गुजरातला काय पर्याय काय समजायलाच मार्ग नाही. त्यासाठी आम्ही हा युवकांतर्फे उठाव केलेला आहे का हा रोजगार पळवण्याचं सरकार आहे, तर या सरकार उठ आपल्याला या सरकार उठवलंच पाहिजे, यासाठी आम्ही आंदोलन करत आहोत.
वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परत येतोय. पाहत रहा माझे कोकण.
मे गांधी क्लॉथ स्टोअर्स, मे गांधी एंटरप्राइजेस आणि गांधी क्रिएशन्स घेऊन येत आहे दसरा दिवाळी निमित्त भरघोस सूट. नवीन स्टॉक उपलब्ध. Suiting, shirting, sari, dress material, hosiery, bedsheet, चादर तर अत्याधुनिक पद्धतीच्या नाविन्यपूर्ण साड्या, बनारस, चंद्रकोर पैठणी, कलकत्ता, लिनन, कॉटन सिल्क आणि विविध डिझायनर साड्या. तर गांधी क्रिएशन्समध्ये shirts, pants, T shirts, jeans, suits, sherwani, jackets, track pant, trousers, belts, wallets या सर्व गोष्टी उपलब्ध. आमचा पत्ता बाजारपेठ, खेड.
विश्रांतीनंतर तुमचे पुन्हा स्वागत. कोकणामधील प्रतिष्ठित असणाऱ्या गुहागर विधानसभा मतदारसंघामध्ये सध्या राजकीय बॅनर वॉर पाहायला मिळतोय. काही दिवसांपूर्वीच या गुहागर विधान मतदारसंघामध्ये विपुल कदम यांनी बॅनर लावून प्रवेश केला होता. त्या बॅनरची चर्चा होत असतानाच त्या बॅनरना ओबीसी मतदार यांच्याकडून जणू उत्तर दिलं आहे. जो पक्ष करणार ओबीसी बहुजन उमेदवाराची तिकीट फिक्स, ओबीसी मतदार करणार त्याची सीट फिक्स असे बॅनर संपूर्ण गुहागर मतदारसंघामध्ये पाहायला मिळत आहेत. हे बॅनर सर्वच राजकीय पक्षांना आवाहन करणारे असल्यामुळे सध्या गुहागर मतदारसंघामध्ये हे बॅनर वॉर पाहायला मिळत आहेत. शेतकऱ्यांच्या हिताचा आणि देशाच्या संरक्षणाचा प्रकल्प रत्नागिरी तालुक्यातील वाटद परिसरात होत आहे. जागेचे थेट पैसे रिलायन्स कंपनी आपल्याकडे पाठवणार आहे. त्यामुळे कमिशन एजंटच्या कुठल्याही गैरसमजाला बळी पडून आपल्या जमिनी विकू नयेत असे आवाहन पालकमंत्री उदय सामंत यांनी आज केले आहे.
महाराष्ट्र सरकारच्या वतीनं दोन दिवसापूर्वी कॅबिनेट बैठकीत रत्नागिरीमध्ये दोन प्रकल्पांची घोषणा करण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये एक डिफेन्स क्लस्टर आहे आणि डिफेन्स क्लस्टर हा वाटद, तालुका जिल्हा रत्नागिरी ह्या परिसरामध्ये होणार आहे. मला तिथल्या शेतकऱ्यांना एक हात जोडून विनंती करायची आहे की जर कमिशन एजंट जागा खरेदी विक्रीचे त्या ठिकाणी येऊन व्यवहार करत असतील तर त्याच्यापासून आपण दक्षता घ्यावी. कुठच्याही शेतकऱ्यांना स्वतःची जागा विकू नये. जागेचे थेट पैसे जी कंपनी रिलायन्स आहे ती आपल्याकडे थेट पाठवणार आहे. कुठच्याही गैरसमजाला बळी पडू नये. शेतकऱ्यांच्या हिताचा आणि देशाच्या संरक्षणाचा प्रकल्प हा या परिसरामध्ये येतोय. शेतकऱ्यांना विश्वासात घेऊनच हा प्रकल्प केला जाईल. शेतकऱ्यांचं कुठचंही नुकसान महाराष्ट्र शासन उद्योग विभाग व्हायला देणार नाही.
uddhav thackeray यांना बरोबर घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसने ठाकरेंची फसवणूक केली, पण जर का महाविकास आघाडीची पुन्हा सत्ता आली तर काँग्रेसचाच मुख्यमंत्री होईल. काँग्रेस uddhav thackeray यांना मुख्यमंत्री होऊ देणार नाही, असा दावा शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी केलाय.
की उद्धव साहेबांना बरोबर घेऊन त्यांनी फसवलेला ही वस्तुस्थिती आहे. मुख्यमंत्री करण्यात, कारण त्यावेळेला त्यांना मुख्यमंत्री करण्याशिवाय यांच्याकडे इलाजच नव्हता. आज काँग्रेस कुठल्याही परिस्थितीत स्वतःचाच मुख्यमंत्री करणार याच्याबद्दल मला तर स्वतःला तीळ मात्रही शंका नाही. पवारसाहेबांनी जे काय केलं, पवारसाहेब हे खूप मोठे नेते आहेत. रिजनल जो पक्ष असतो हा दुसरा रिजनल पक्ष कमी झाल्याशिवाय वाढत नसतो आणि त्यांच्या तंत्राप्रमाणे आज शिवसेनेला जे करायचं ते घडलेलं आहे, महाराष्ट्रामध्ये घडून गेलं.
छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा सिंधुदुर्गात कोसळणं हा सिंधुदुर्ग जिल्ह्याला लागलेला डाग आहे. तो डाग पुसून काढण्यासाठी राजकोट किल्ल्यावर भारतातील सर्वोत्कृष्ट शिल्पकारांकडून पुतळा तयार करून घेतला जाणार अशी माहिती शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर. छत्रपती शिवाजी महाराज यांचा इतिहास आणि पराक्रम यापुढे पिढ्यानपिढ्या समजला पाहिजे, यासाठी राजकोट किल्ल्यावर शिवसृष्टी उभारण्यात येणार आहे. तसेच त्यासाठी मंत्रिमंडळाच्या बैठकीत मांडलेला प्रस्ताव संमत झालाय. मात्र जिल्हा प्रशासनाकडून अधिकृतपणे हा प्रस्ताव गेल्यावर याला अंतिम मंजुरी मिळून शंभर कोटी रुपयांची तरतूद केली जाणार असल्याचे दीपक केसरकर यांनी सांगितले. मालवणच्या राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा काही दिवसांपूर्वी पडला होता. त्यानंतर शिवभक्तांमध्ये संतापाची लाट उसळली होती. त्या पार्श्वभूमीवर आता राज्य सरकारने राजकोट किल्ल्यावर शिवाजी महाराजांचा पुतळा पुन्हा उभारण्यासाठी ठोस पाऊल उचललंय.
की छत्रपतींचा पुतळा कोसळणं हे सिंधुदुर्ग जिल्ह्याला लागलेलं एक डाग आहे, तो डाग आपणच पुसून काढला पाहिजे. त्याच्यासाठी आता जेवढा पुतळा होता त्याच्या दुप्पट साईजचा पुतळा आणि तो सुद्धा भारतातल्या सर्वोत्कृष्ट शिल्पकाराकडून आपण तयार करतोय. परंतु मी दुसरी एक स्कीम दिलेली आहे, त्याच्यामध्ये आपण शंभर कोटी रुपये खर्च करून तिथं शिवसृष्टीची निर्मिती करतोय. कारण शेवटी शिवाजी महाराजांचा पराक्रम हा पिढ्यानपिढ्यांना कळला पाहिजे. आणि आता मी त्यांना सांगितलेलं आहे, मी आता जिल्हाधिकाऱ्यांशी बोलणार आहे. मागच्या कॅबिनेटमध्ये हा मी प्रस्ताव मांडला आणि तो सगळ्या कॅबिनेटने अप्रूव्ह केला, परंतु ऑफिशियल प्रस्ताव गेला पाहिजे, तो तुमच्याकडून सही शिक्के मारून गेला पाहिजे. येत्या कॅबिनेटला शंभर कोटी रुपये खर्च करून आपण पूर्ण शिवसृष्टीचं उभारणी करू. तिथं तिथं समुद्रातून जाता येईल, किल्ल्यावरून, सिंधुदुर्ग किल्ल्यावरून थेट छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याकडे. त्याच्यासाठी आपण जेटी बांधतोय, शेवटी ही शिकवण कोणी दिलेली, तर ही सावंतवाडी संस्थांची शिकवण आहे की मालवणमध्ये काहीतरी घडलं म्हणून आम्ही दुर्लक्ष करायचं असं नाही, तर छत्रपती शिवाजी महाराजांचा अभिमान हा प्रत्येकाला पाहिजे.
राजकोट येथील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळतोय आणि किल्ले सिंधुदुर्ग अभेद्य राहतोय यावरून त्या काळी प्रामाणिकता किती होती हे दिसून येते. मात्र हा पुतळा हा भ्रष्टाचाराच्या व्यवस्थेमुळे कोसळला आहे. एवढे होऊनही एकही निलंबित झाला नाही याचे आश्चर्य वाटते, असे नितीन बानगुडे पाटील हे सिंधुदुर्ग येथे सभेत बोलत होते.
मी कधीतरी विचार केला पाहिजे. आठ महिन्यात पुतळा कोसळतो आणि साडेतीनशे वर्षापूर्वीचा सिंधुदुर्ग मात्र अभेद्य राहतो. कुणीतरी विचारतो, सिंधुदुर्ग अजून अभेद्य, महाराजांनी काय मिक्सचर वापरला असेल? मिक्सचर काही का असेना, त्या मिक्सचरमध्ये प्रामाणिकपणा होता एवढं मात्र नक्की. त्या मिक्सचरमध्ये इमानदारी होती एवढं मात्र नक्की. आता ती प्रामाणिकपणा, इमानदारी उरली नाही म्हणून हे घडलंय. कारण काय? वाऱ्यानं नाही, भ्रष्टाचारानं पोखरलेल्या व्यवस्थेनं पुतळा कोसळला हे लक्षात असू द्या. पुतळा नव्हे, त्या दिवशी महाराष्ट्र धर्म कोसळला. पुतळा नव्हे, महाराष्ट्राची अस्मिता कोसळली. पुतळा नव्हे, महाराष्ट्राचा अभिमान कोसळला.
ओबीसी व्हीजेएनटी संघर्ष समन्वय समिती व ओबीसी व्हीजेएनटी कर्मचारी संघ खेड यांच्या संयुक्त विद्यमाने विद्यार्थी गुणगौरव सोहळा दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी गणेश मंगल कार्यालय भरणे या ठिकाणी श्री संतोष जैतापकर यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झालाय. या विद्यार्थी गुणगौरव सोहळ्यासाठी प्रमुख पाहुणे म्हणून ओबीसी नेते संतोष जैतापकर, गुहागरचे माजी नगराध्यक्ष राजेश बेंडल, ओबीसी नेते माजी जीप सदस्य प्रकाश शिगवण, ओबीसी जनमोर्चा रत्नागिरी उपाध्यक्ष मिलिंद इवलेकर इत्यादी मान्यवरांच्या उपस्थितीत खेड तालुक्यातील ओबीसी व्हीजेएनटी समाजातील विशेष प्रावीण्य मिळवलेल्या चारशे पेक्षा जास्त विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आलाय. या कार्यक्रमाला पालक, समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. यानिमित्त विद्यार्थी करिअर मार्गदर्शन सम्राट अकॅडमीचे संस्थापक रोहित मते यांचं मार्गदर्शन उपस्थित मुलांना लाभले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन बाळू सनगरे यांनी केले.
हे जे स्पर्धा परीक्षेचं क्षेत्र आहे ज्याला मृगजळ असं संबोधलं जातं आणि स्पर्धा परीक्षा ही कायम पुणे, मुंबई, औरंगाबाद, संभाजीनगर, नाशिक, अमरावती या ठिकाणीच केली जावी असा एक सुरुवातीला भ्रम होता आणि आजही आहे. हे कुठेतरी निघालं पाहिजे, हे कुठेतरी खोडलं पाहिजे.
मित्रांनो, गुणगौरव करताना करण्यापूर्वी आपण एक विचार केला पाहिजे की आपण तरुण आहात आणि पुढचं देशाचं भवितव्य हे तरुण घडवणार आहेत. म्हणजे सगळी तुम जे सूत्र, जी दोरी आहे हे तरुणांच्या हाती आहे. त्यामुळे तुम्हाला प्रगती करायला पाहिजे.
दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील दसरा मेळाव्याचे आयोजन करण्यात आले असून हा मेळावा गुरुवार दिनांक दहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी चार वाजता बिरोबा वन आरेवाडी जिल्हा सांगली येथे आयोजित करण्यात आलाय. या मेळाव्याला मोठ्या संख्येने बहुजनांनी उपस्थित राहावे असे आवाहन आमदार गोपीचंद पडळकर यांनी केले आहे. बहुजनांचे नेते आमदार गोपीचंद पडळकर यांच्या नेतृत्वाखाली दरवर्षी मोठ्या उत्साहात हा दसरा मेळावा आयोजित करण्यात येतो. त्याचप्रमाणे यावर्षी देखील हा मेळावा आयोजित करण्यात आलाय. विधानसभेच्या निवडणुका तोंडावर आल्या असून धनगर आरक्षणाचा प्रश्न तसाच असल्याने या मेळाव्यात आमदार गोपीचंद पडळकर काय भूमिका मांडणार याकडे संपूर्ण बहुजन आणि धनगर समाजाचे लक्ष लागले आहे.
महाराष्ट्रातील धनगर आणि बहुजनांचा दसरा मेळावा याही वर्षी आयोजित केलेला आहे. गुरुवार दिनांक दहा ऑक्टोबरला दुपारी चार वाजता या दसरा मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. महाराष्ट्रातील तमाम धनगर बांधवांना, बहुजन बांधवांना मी नम्रतेची विनंती करतोय, आवाहन करतोय, देवस्थान ट्रस्टच्या वतीनं आणि आरेवाडी ग्रामस्थांच्या वतीनं आवाहन करतोय की लाखोच्या संख्येनं दहा तारखेला चार वाजता आरेवाडीमध्ये आपण उपस्थित राहावं आणि आपली दिशा काय असावी हे ठरवण्याचं विचारमंथन आपल्याला करायचं आहे. तर आपण सगळ्यांनी ताकदीनं दसरा मेळाव्याला यावं. महाराष्ट्राचं वातावरण तुम्ही बघताय, सामाजिक परिस्थिती काय सुरू आहे महाराष्ट्रामध्ये, आणि त्यामुळं घरात बसून चालणार नाही. सर्वांनी आरेवाडीच्या बिरोबाचं दर्शन आणि दसरा मेळावा असा दुग्ध शर्करा योग हा दहा तारखेला येतोय, तर आपण सर्वजण ताकदीने यावं. हा दसरा मेळावा एक महाराष्ट्राला दिशा देणारा, महाराष्ट्राची राजकीय परिस्थिती बदलणारा हा दसरा मेळावा निश्चितपणे होईल.
कोकण रेल्वे मार्गावर अनेक अपघात झाले असताना महाड तालुक्यातील रावढळ गावच्या हद्दीत कोकण रेल्वेच्या फाटकातून पायवाटेने रेल्वे लाईन क्रॉस करत असताना अचानक आलेल्या रेल्वेच्या धडकेमुळे एका महिलेच्या डोक्याला जोरदार धडक बसल्याने या महिलेचा जागीच मृत्यू झालाय. घटनास्थळी महाड तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी दाखल होऊन पुढील चौकशी करीत आहेत. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर एका खासगी बसला भीषण आग लागली असून यात कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाली नसून तेहतीस प्रवासी तात्काळ खाली उतरल्याने मोठी दुर्घटना टळली आहे.
बँगलोर येथून जयपूरकडे ही बस मुंबई पुणे एक्सप्रेस वेवरून तीस प्रवासी, दोन चालक आणि एक क्लीनर असे एकूण तेहतीस जण घेऊन जात असताना ती बोरघाटात दत्तवाडीजवळ आली असता तिचे लायनर गरम झाल्याने बसला भीषण आग लागली. ही आग इतकी भीषण होती की आगीत बस पूर्णपणे जळून खाक झाली आहे. चालकाने तात्काळ बस थांबवून बसमधील प्रवाशांना खाली उतरवल्याने मोठी दुर्घटना टळली असून यात कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये. या अपघाताची माहिती मिळताच बोरघाट पोलीस अपघातग्रस्त टीमचे सदस्य तात्काळ दाखल होत अग्निशमन दलाला तात्काळ बोलावून आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न केलेत. मोहाने विद्यालयात राष्ट्रीय हरित सेनेच्या वतीने वन्यजीव सप्ताहानिमित्त वन विभागाच्या वतीने मार्गदर्शन संपन्न झालंय. यावेळी हरित सेना शिक्षक मुरुमकर सर यांनी कार्यक्रमाची प्रस्तावना केली आहे. विद्यालयाच्या वतीने उपस्थित वन विभाग अधिकाऱ्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत सत्कार करण्यात आलाय. यानंतर प्रियंका कदम, जयश्री फुंदे, रानबा बंबगेकर, परमेश्वर डोईफोडे या वनरक्षकांनी वन्यजीवन रक्षण व संवर्धन तसेच पर्यावरणाबाबत विद्यार्थ्यांना परिपूर्ण मार्गदर्शन केले. यावेळी विद्यालयातील एक मूल एक झाड या उपक्रमाबाबत समाधान व्यक्त केले. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. कुठेही जाऊ नका, पाहत रहा माझे कोकण.